Uday Samant यांना पुढील कार्यक्रमासाठी जायचंय म्हणून त्यांना मनोगत व्यक्त करण्याची विनंती करते.
श्री. शांताराम यशवंत गोडबोले माध्यमिक विद्या मंदिराच्या रौप्य महोत्सवी समारंभाच्या निमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित असलेले या संस्थेचे अध्यक्ष, देशाचे केंद्रीय राज्यमंत्री आदरणीय श्रीपाद नाईक साहेब, या संस्थेच्या कार्याध्यक्षा आदरणीय शिल्पाताई, रत्नागिरी एज्यूकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष मुकुंदजी जोशी, विलासजी पाटणे, कार्यवाह सतीशजी शेवडे, माजी आमदार बाळासाहेब माने, श्रीकांतजी दुदगीकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले गावच्या सरपंच सौरभीताई, गजाननजी नाकरेकर, आमचे तहसीलदार म्हात्रे, सुहास सहस्रबुद्धे, श्रीधर घरत, श्रीराम केळकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय मान्यवर, सर्व माजी विद्यार्थी आणि मोठ्या संख्येनं उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आताच गजानन नाकरेकरांचा इथं आपण सगळ्यांनी मिळून सत्कार केला. ताई, योगायोग किती आहे बघा, 1999 सालामध्ये गजानन नाकरेकर सरपंच असताना त्यांनी या संस्थेला या गावामध्ये प्रवेश दिला आणि 1999 सालामध्ये माझा देखील राजकीय प्रवेश हा गजानन नाकरेकरांनी या गावामध्ये केला होता. बरोबर ना गजानन? त्यामुळे गजानन नाकरेकरांच्या हाताला यश आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आणि आता त्यांचा सत्कार केल्यामुळे त्यांची जबाबदारी अजून वाढलेली आहे की कालपर्यंत त्यांची ताकद जी संस्थेच्या मागे होती आता त्यांनी दुप्पट केली पाहिजे. ही देखील विनंती माझे सहकारी म्हणून मी गजानन नाकरेकरांना करणार आहे. पण शेवडे साहेबांनी सांगितलेली एक गोष्ट खरी आहे की या कार्यक्रमाला येताना मी कधी पालकमंत्री म्हणून येत नाही, कधी आमदार म्हणून येत नाही, मी या संस्थेचा माजी विद्यार्थी म्हणून येतो. माझ्या नावासमोर आता डॉक्टर लावतात, पण मी काही शिकून झालेला डॉक्टर नाही, डॉक्टर केतकरांसारखा. पण तुमचं मार्गदर्शन घेऊन राजकारणात काम केलं म्हणून मला डॉक्टरकी मिळाली, म्हणून मी माझ्या संस्थेला विसरत नाही आणि म्हणून मी माझ्या या सगळ्या कार्यक्रमाला उपस्थित राहतो, हे देखील मला प्रामुख्याने इथं सांगितलं पाहिजे. कारण ही संस्था रत्नागिरीपुरती मर्यादित राहू नये असं शेवडे साहेब आपण सांगितलं. तालुक्यामध्ये याचा विस्तार करायचा आहे असं देखील तुम्ही सांगितलं. माझी तर राज्याचा उद्योग मंत्री म्हणून इच्छा आहे की तुमचा नुसता तालुक्यामध्ये विस्तार होण्यापेक्षा तुम्ही जिल्ह्यामध्ये विस्तार करावा. ज्या ज्या ठिकाणी MIDC मध्ये जागा तुम्हाला पाहिजे असतील त्या आजच तुम्हाला दिल्या असं मी उद्योग मंत्री म्हणून जाहीर करतो. आणि तुम्हाला माहिती आहे की एकदा मी गोष्ट सांगितली की 99.99% करतो. आता एखादा टक्का का सोडावा लागतो? काही जर माझ्या हातामध्ये नसेल, अधिकाऱ्यांनी काहीतरी त्याच्यामध्ये काड्या घालण्याचं काम केलं तर काही गोष्टी थांबतात, पण तरी तो पॉइंट मी बाजूला काढून ठेवतो. कारण रत्नागिरी एज्यूकेशन सोसायटी सारख्या संस्थांची फक्त तालुक्याला नाही तर अख्ख्या महाराष्ट्राला गरज आहे. आज मी ज्यावेळी मगाशी उल्लेख केला सतीशजींनी की दादा भुसे साहेबांकडे ज्यावेळी आम्ही गेलो शिल्पाताईंना घेऊन, मला खरं अभिमान वाटला की माझ्या संस्थेचं कौतुक जेव्हा मी दादा भुसेंना सांगत होतो आणि त्यांना मी असं सांगत होतो की अशी संस्था महाराष्ट्रामध्ये नाही, हे खऱ्या अर्थानं तुमच्या संस्थेचं मेरिट आहे. आणि ते जर मेरिट नसतं सतीशजी तर मी काय दादा भुसेंकडे गेलो नसतो. कारण मला देखील आता राजकारणामध्ये जसं रौप्य महोत्सव तुमचा तुम्ही साजरा करताय तसं राजकीय रौप्य महोत्सव माझा देखील साजरा होतोय. मला देखील 25 वर्ष राजकारणामध्ये झाली. त्याच्यामुळे कुठची संस्था चांगली आहे, कुठची संस्था वाईट आहे, कुठची संस्था अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकांमध्ये जाऊन काम करते, विद्यार्थ्यांमध्ये जाऊन काम करते, हे समजणारा मी कार्यकर्ता आहे. आणि म्हणूनच मी शिल्पाताईंबरोबर परवा त्या मंत्री महोदयांकडे गेलो. आणि तुमच्या संस्थेची खासियत काय? ठीक आहे, राजकारणी तर तयार झालेच, परंतु आज बघितल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की आमच्या प्रदीपची मुलगी जी या शाळेमध्ये शिकली तिनं अतिशय चांगल्या पद्धतीची चित्र जी जहांगीर आर्ट गॅलरीला दररोज असली पाहिजे अशा पद्धतीची चित्र या शाळेतनं शिकून काढली. हा खऱ्या अर्थानं पाटणे साहेब असं असं काय काय तुम्ही मागला पुन्हा कागद देत असता, पण पाटणे साहेब तुम्ही जे काही लिहून मला दिलेले आहेत हे देखील शिक्षणाच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचं आहे. आता ह्या चिठ्ठी दिली म्हणून एक किस्सा सांगतो मी. आपल्याला माहिती आहे, माझा राजकीय प्रवास देखील माहिती आहे आणि त्याच्यावर अनेक वेळा काही लोक बोलतात देखील आणि त्याचा मला अभिमान वाटतो की मी सगळीकडे जाऊन देखील निवडून येतो, ही माझी खासियत त्याच्यामुळे निर्माण झाली. तसं मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पालकमंत्री होतो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पालकमंत्री असताना पाटणे साहेब मला भेटायला आले आणि पाटणे साहेबांनी मला सांगितलं की आम्हाला UPSC MPSC मार्गदर्शन, बरोबर ना. आणि पाटणे साहेबांना थोडं मनामध्ये शंका होती, चेहऱ्यावर शंका होती की हा आमच्या प्रवाहाचा डायरेक्ट विरोधातला माणूस आहे आणि हा कसं काय आम्हाला पैसे देऊ शकतो. पण पाटणे साहेब त्यावेळी देखील मी एक विचार केला की ज्या व्यक्तीनं महाराष्ट्रामध्ये दाखवून दिलं की मंदिरं कशी उभं करतात आणि शिक्षणाची मंदिरं कशी उभी करतात, त्या अरुआप्पा जोशींच्या मुळं मी तात्काळ सांगितलं की अरुआप्पांच्या नावानं जर तुम्ही सुरू करणार असाल तर त्यावेळेचे 10 लाख रुपये, म्हणजे आता किती झाले त्याचं कॅल्क्युलेशन आपण करूया नको, पण त्यावेळेचे 10 लाख रुपये देण्याचं धाडस मी केलं. आणि धाडस मी एवढ्यासाठीच म्हणतो कारण मला देखील काही विचारणारे होते की पाटणे साहेबांना पैसे का दिले, तर त्या सगळ्यांना बाजूला ठेवून अरुआप्पांची स्मृती ही चिरंतर आपल्या सगळ्यांच्या समोर राहिली पाहिजे या भूमिकेतनं त्यावेळी आम्ही काम केलं. त्यावेळी पाटणे साहेब तुम्ही दाखिलेले सांगितलेलं स्पर्धा परीक्षेचं केंद्र असेल, उपकेंद्र असेल, या सगळ्या गोष्टीमध्ये जरी आज मी उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री नसलो तरी देखील नक्की लक्ष घालेन. चंद्रकांत दादांकडे आपण जाऊ, शालेय शिक्षणाचे विषय असतील तर दादा भुसे साहेबांकडे जाऊ, वेळ पडली तर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडे जाऊ. परंतु आपली संस्था की आहे त्याच्यापेक्षा दुप्पट ताकदीनं महाराष्ट्रामध्ये कशी लोकांना दिसेल, यासाठी मला असं वाटतं की आज संकल्प करण्याचा आजचा दिवस आहे. आज जसं केळेच्या शाळेचा आपण हा 25वा वर्धापन दिन साजरा करतोय, मी देखील कुठं शिकलो, मी देखील मराठा मंदिरच्या पाली शाळेच्या हायस्कूलमध्ये शिकलो. त्याच्यामुळे हायस्कूलमध्ये शिकत असताना आणि शहरामध्ये शिकत असताना, म्हणजे ग्रामीण भागातल्या हायस्कूलमध्ये शिकत असताना आणि शहरामधल्या शाळेमध्ये शिकत असताना किती अनंत अडचणी असतात हे देखील मला माहिती आहे. आणि म्हणून शाळा टिकवणं, 25 वर्ष 18 मुलांनी सुरू झालेली शाळा 25-25 वर्ष टिकवणं हे जसं पालकांचं क्रेडिट आहे, जसं गजानन नाखरेकरांसारख्या लोकप्रतिनिधींचं क्रेडिट आहे, जसं सरपंच मॅडम तुमचं क्रेडिट आहे, तसंच संस्था चालकांचं देखील क्रेडिट आहे. अनेक संस्था अशा आहेत की 2-4 वर्षामध्ये त्यांचं दुकान त्यांनी बंद केलेलं आहे. मी देखील आपल्याला सांगतो की मी देखील अशा पद्धतीची संस्था सुरू करण्याचा प्रयत्न केला. श्री साई अनिरुद्ध एज्युकेशन सोसायटी. मी 11वीचा वर्ग सुरू केला, 12वीचा वर्ग सुरू केला, आर्ट्स कॉमर्स सायन्स बंद केलं, सुरू केलं, पण मला त्याच्यामध्ये सायन्स बंद करावं लागलं. हे कशामुळे बंद करावं लागलं, तर त्याच्यामध्ये व्यवस्थित लक्ष दिलं गेलं पाहिजे, पारदर्शकता असली पाहिजे आणि ज्या क्षेत्रामध्ये आपण यशस्वी होऊ शकत नाही त्या क्षेत्रामध्ये जाऊन आपलं डोकं आपटण्यात काय अर्थ नाही. म्हणून मी सायन्स ती फॅकल्टी बंद केली आणि माझ्या आयुष्यातलं एकच कॉलेज काढलं आणि नंतर शिक्षण सम्राट व्हायचा मार्ग मी बंद करून टाकला, कारण आपल्याला ते झेपणारच नाही. ते जर आपल्याला करायचं असेल तर चांगल्या पद्धतीनं त्याच्यामध्ये स्वतःची इन्व्हॉल्वमेंट पाहिजे, स्वतःचं लक्ष पाहिजे, मुलांना त्रास होणार नाही याची भूमिका घेतली पाहिजे, चांगल्या पद्धतीची नोकर भरती झाली पाहिजे, प्राध्यापकांची भरती झाली पाहिजे, शिक्षकांची भरती झाली पाहिजे. त्या सगळ्या सिस्टीममध्ये जो काम करू शकतो तीच ही संस्था अतिशय चालते आणि ती संस्था चालवणारे संस्था चालक देखील आपल्याकडे असले पाहिजेत. आणि म्हणून मी अनेक वेळा सांगितलं, मी परवा देखील दादा भुसेंना सांगताना एक उदाहरण दिलं, पाटणे साहेब, शिल्पाताई होत्या आणि सगळी मंडळी होते. शेवटी नुसती संस्था चालवून उपयोगाची नाही. संस्था चालवत असताना आपण शासकीय अनुदानाच्या व्यतिरिक्त आपण कशा पद्धतीनं फंड जनरेशन करू शकतो याच्यावर मला असं वाटतं की सगळं हे अवलंबून आहे. आणि हे सगळं करत असताना याच्यामध्ये स्वतःची मानसिकता काय आहे, स्वतःची आत्मीयता काय आहे, याच्यावर देखील त्या संस्थेचं यश अवलंबून असतं. श्रीपादजी, मी अनेक वर्ष राजकारणामध्ये राज्याचा 3-4 वेळा मंत्री राहिलो, आमदार राहिलो, अनेक समित्यांवर राहिलो आणि या सगळ्या कामकाजामध्ये माझा मंगेशकर कुटुंबाशी देखील अतिशय जवळचा संबंध आला. म्हणजे शेवटच्या टप्प्यामध्ये 2 वर्षामध्ये ज्यावेळी करोना होता त्यावेळी तर अजून जवळचा संबंध आला, कारण मला दीनानाथ मंगेशकर नावानं एक आंतरराष्ट्रीय संगीत महाविद्यालय सुरू करायचं होतं, पण दुर्दैवानं त्यावेळची राजकीय परिस्थिती, त्यावेळेचे मान अपमान, त्याच्यामुळं दीनानाथ मंगेशकर हे संगीत महाविद्यालय सुरू झालं नाही. दुर्दैवानं लता मंगेशकरांच्या हस्ते आम्ही दीनानाथ मंगेशकरच्या संगीत महाविद्यालयाचं भूमिपूजन करणार होतो, पण नियतीला ते मान्य नव्हतं आणि म्हणून शेवटी आम्हाला ते आंतरराष्ट्रीय संगीत विद्यालय भारतरत्न लता दीनानाथ मंगेशकर असं करावं लागलं. परंतु या सगळ्या प्रवासामध्ये माझा त्यांच्याशी जो संबंध आला, तुम्ही जाहीरपणानं सांगत नाही, पण त्यांच्या अनेक सुखदुःखामध्ये समरस होण्याची संधी मला मिळाली. उद्या देखील 1 तारखेला देखील आदिनाथ मंगेशकरांनी जो कार्यक्रम घेतलाय हृदयनाथ मंगेशकरांचा, त्या कार्यक्रमाला बाकी कोण राजकीय नेता नाही, पण मी उपस्थित आहे. पण मला आश्चर्य जे वाटलं की खासदार लता मंगेशकर होते आणि त्यांच्याकडनं 2 कोटी रुपये खासदार फंडातलं मिळवणं हे भारतात कोणाला शक्य झालं नाही, ते शिल्पाताईंनी करून दाखवलं, तुमच्या संस्था चालकांनी करून दाखवलं. आणि हे एक अद्भुत आश्चर्य आहे असं मला वाटतं, कारण आपण खासदारकीचा फंड कुठला आणतो, काय करतो याच्यावर सगळं जरी अवलंबून नसलं तरी CSR असेल, कधी कधी सुमित्राताई महाजनांकडे जाऊन, आता तुमच्याकडे जाऊन, दिल्ली दरबारी जाऊन देखील संस्था चालली पाहिजे या भूमिकेतनं हे सगळे संचालक काम करतायत, हे देखील मला प्रचंड कौतुकास्पद वाटतं. श्रीकांतजी असतील, सतीशजी असतील, यांचा संपर्क तर या संस्थेच्या निमित्तानं कायमस्वरूपी माझा येतो. पण एक भूमिका माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना घेतलेली आहे, जी श्रीपाद नाईक साहेबांची भूमिका आहे. मगाशी मी ताईंना सांगत होतो, ती भूमिका काय की आपल्या मतदारसंघामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये चांगलं काय जर घडत असेल तर त्याला राजकीय स्पर्श करायचा नाही. आणि याच्यामध्ये थोडीफार शिकवण मला श्रीपाद नाईक साहेबांनी दिलेली, आपल्याला कदाचित माहित नसेल. पूर्वीच्या कालावधीमध्ये म्हणजे या 3 वर्षाच्या अगोदरचं जे सरकार होतं त्याच्यामध्ये मी उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री होतो आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री होतो. म्हणजे भांडणच लावलं होतं खरं तर ते, सिंधुदुर्गात जाऊन तुला जे काय भांडायचे ते भांड तिकडे, अशा पद्धतीनं मला तिकडचा पालकमंत्री करून टाकलं होतं. निवडून आलो होतो मी इकडनं 90,000 मतानं आणि पालकमंत्री होतो मी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा. आणि अडाळी नावाची एक MIDC आहे, त्या अडाळी नावाच्या MIDC मध्ये आम्ही श्रीपाद नाईक साहेबांकडे त्यावेळी खरे विचार देखील वेगळे होते, आम्ही मागणी केली की आम्हाला आयुर्वेदाचं सेंटर जर तुम्ही अडाळीला दिलं तर सिंधुदुर्गाचं नाव हे देशाच्या पातळीवर आयुर्वेदामध्ये चांगलं होईल, अशा पद्धतीची भूमिका मी मांडली. अनेकांनी श्रीपाद नाईक साहेबांवर दबाव आणला की ते सिंधुदुर्गामध्ये करू नये, पण शेवटच्या क्षणी श्रीपाद नाईक साहेबांनी काय केलं, त्या फाईलवर असं लिहिलं की हे आयुर्वेदिक सेंटर जे आहे, रिसर्च सेंटर जे आहे, हे सिंधुदुर्गामध्ये जर झालं नाही तर कुठंच होणार नाही. ही ताकद आणि ही लेखणीतली ताकद ज्या माणसाच्या हातामध्ये आहे ती व्यक्ती आज तुमच्या संस्थेची अध्यक्ष म्हणून काम करते. आणि तोच स्वभाव कदाचित त्यांच्या एवढा 100% नाही पण 10% तरी मी स्वीकारला. आणि म्हणून कोणी जरी माझ्याकडे संस्थेचं काम घेऊन आलं तरी ते संस्था माझ्या तालुक्यातली आहे, जिल्ह्यातली आहे, त्याची उन्नती झाली पाहिजे, त्याचा उत्कर्ष झाला पाहिजे, या भूमिकेतनं माझ्यासारखा कार्यकर्ता अतिशय प्रामाणिकपणानं काम करत असतो. आणि मला पालकांना देखील एक विनंती करायची आहे. शेवटी संस्था चालक सगळी संस्था वाढवण्याचा प्रयत्न करतात, परंतु ग्रामस्थांची जी मानसिकता आहे ती संस्था मोठी झाली पाहिजे. संस्था मोठी होत असताना आपली मुलं देखील चांगल्या पद्धतीनं प्रावीण्य मिळवून त्याच्यामध्ये त्यांनी प्रावीण्य दाखवलं पाहिजे. यासाठी आहे त्याच्यापेक्षा आता 25 वर्ष पूर्ण झाल्यानंतर अजून मोठा ग्रामस्थांचा सहभाग देखील या संस्थेबरोबर आपण तुम्ही सगळ्यांनी दाखवला पाहिजे, जेणेकरून आज पटसंख्या जी काय ती भविष्यामध्ये म्हणजे शहरातल्या शाळेपेक्षा चांगलं शिक्षण माझ्या केळ्याच्या शाळेमध्ये मिळतं, ही जर भूमिका तुम्हाला घ्यायची असेल तर पालकांचं देखील सहकार्य हे फार मोठ्या पद्धतीनं संस्थेला लागत असतं आणि ते सहकार्य देखील आपण द्यावं, एवढीच मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला विनंती करणार आहे. मला अजून एक जाता जाता एवढीच गोष्ट संस्थेच्या सगळ्या मंडळींना सांगायची आहे की आता स्किलमध्ये देखील मी मध्ये मागणी केली होती की रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीनं आता स्किलमध्ये देखील आलं पाहिजे. आणि स्किलमध्ये येत असताना मी त्यावेळी हा देखील किस्सा सांगितला होता की राज्याचा उद्योग मंत्री म्हणून मी रतन टाटा साहेबांना ज्यावेळी उद्योगरत्न पुरस्कार दिला मुख्यमंत्र्यांच्या आणि सगळ्यांच्या हस्ते, तेव्हा मी CSR ची मागणी रतन टाटा साहेबांकडे केली होती. त्या स्वर्गीय रतन टाटा आज आपल्यामध्ये हयात नाही, परंतु माणसाचा दानशूरपणा देखील काय, मी 50 कोटी रुपये महाराष्ट्रासाठी मागितले होते. आता मी जे जाऊन एका फोनवर बोललो ते देखील रतन टाटांनी दिलेल्या CSR मधलंच काम होतं. तरी आम्ही 50 कोटी रुपये मागितले आणि रतन टाटा हयात नसताना देखील 500 कोटी रुपये टाटा समूहाने आम्हाला दिले. त्यातले 150 कोटी रुपये रत्नागिरीमध्ये आपण आणले. आणि मी ही मागणी केली होती आपल्याकडे की ते स्किल सेंटर आम्ही चांगल्या पद्धतीनं देशाच्या पातळीवर निर्माण करतोय, देशातलं चांगलं स्किल सेंटर निर्माण करतोय. श्रीपादजी, माझी आपल्याला विनंती आहे की त्याची मॅनेजमेंट रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीनं बघितलं पाहिजे आणि स्किलच्या क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची भरीव कामगिरी आता करणं गरजेचं आहे. आणि हे मी का सांगतो तर आपल्याकडे अशी एक प्रथा होती की आपल्याकडे रोजगार येत नाही, पण मी अभिमानानं सांगतो की रत्नागिरीमध्ये 19,000 कोटीचा VIT सेमीकंडक्टरचा कारखाना आलेला आहे. वाटतच्या परिसरामध्ये 10,000 कोटीचा धीरूभाई अंबानी डिफेन्स क्लस्टर त्या ठिकाणी येतोय आणि निभे डिफेन्स जे आहे त्याचा 2,000 कोटीचा प्रोजेक्ट होतो. याला जवळजवळ 15 ते 20 हजार मुलं ही स्थानिक कामाला लागणार आहेत आणि त्यांच्यामध्ये जर स्किल डेव्हलप करायचं असेल तर ते येरागाबाळ्याचं काम नाही. चांगल्या संस्थेनं ती ताब्यामध्ये घेतली पाहिजे. कदाचित अनेकांच्या मनामध्ये अशी शंका येईल की मला त्याच्यामध्ये डायरेक्टर बिडायरेक्टर व्हायला अजिबात नाही, मला तुमच्या बाकीच्या कुठच्याच भानगडीमध्ये यायचं नाही. मला फक्त रत्नागिरी एज्युकेशन सोसायटी जी पारदर्शकपणानं मुलांना हजारो शिकवण्याचं काम करते त्याच पद्धतीनं त्यांनी स्किलमध्ये यावं आणि स्किल एज्युकेशन मध्ये रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीनं स्वतःचा ठसा उमटवावा, ही प्रामाणिकपणाची माझी भूमिका आहे. नाहीतर ती दुसऱ्या कुठच्या तरी संस्थेकडे स्किल आमचं जे सेंटर आहे ते जाणार आहे, दुसरं कोणतरी चालवणार आहे. त्याच्यापेक्षा रत्नागिरीच्याच मुलांना शिकवण्याचं काम, कौशल्य विकासाचं शिकवण्याचं काम जर रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीने केलं तर ती संपूर्ण इमारत, ते संपूर्ण स्किल सेंटर हे कौशल्य विकासाकडे नाही, माझ्याकडे इंडस्ट्री डिपार्टमेंटकडे आहे आणि त्याच्यामध्ये श्रीपादजी आपण सगळ्यांनी मिळून पुढाकार घ्यावा एवढीच आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. मला देखील पूर्ण वेळ या कार्यक्रमाला राहायचं होतं, परंतु लांजामध्ये दुसरा माझा एक कार्यक्रम असल्यामुळं हा कार्यक्रम मला अर्धवट सोडून जावा लागतोय. त्याबद्दल आपल्या सगळ्यांची जाहीर मी दिलगिरी व्यक्त करतो. भविष्यामध्ये रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीच्या सोबत लोकप्रतिनिधी म्हणून नाही तर माजी विद्यार्थी म्हणून मी तुमच्या सोबत आहे एवढाच या ठिकाणी शब्द देतो. माझा आदर सत्कार केलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.